अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुली म्हणजे आपल्याला माहिती आहे की मुली ह्या घरात जर का असल्या तर घर असं भरभरून वाटल्यासारखं वाटतं. मुलं जर का आपल्या घरात असले की ते फार शांत असतात, जास्ती काही बोलत नाही, त्यांच्या त्यांच्या ताळतंत्रेत असतात. पण मुली जर का घरात असल्या की घर, एकच मुलगी जरी घरात असली ना तरी घर असं भरलेलं वाटतं. घर अगदी तुम्हाला सांगते अशा अनेक गोष्टी घरात होत असतात. इथं खेळण्या पडू दे, तिथं भावली पडू दे आणि मग त्याची बडबड, मग ती काहीतरी करतीये. मुलं असं गुड्ड्या गुड्डींचा खेळ किंवा असं काही खेळत नाही. त्यामुळे काय होतं ना, ते वेगळ्या खेळात असतात, त्यांचे गाड्यांचे ह्याचे त्याचे खेळ, म्हणजे मुलांचंही असतं, पण त्याचबरोबर मुली ह्या घरात असल्या ना की घर असं भरलेलं वाटतं. कारण लक्ष्मीचा रूप म्हणजे आपल्या मुली असतात. मुलींना लक्ष्मीचं रूप का मानलं जातं? कारण त्या आपल्यासाठी एक चमत्कारिक आपण म्हणू शकतो एक वरदान असतं. कारण आई वडील तिचं कन्यादान करतात आणि ज्या आई वडिलांमध्ये दानाचे महत्त्व असतं, ज्यांच्यामध्ये दान करण्याची क्षमता असते, ज्या आईवडिलांना दान करण्यासाठी कधीही त्यांचा हात मोकळा असतो, अशा लोकांच्या घरी कधीही मुलगी जन्माला येते. तर असे काही लोक असतात ज्यांच्याकडे मुलगी जन्माला येते म्हणजे ते त्यांच्यामध्ये जी भावना असते ना ती खूप वेगळी असते. बऱ्याच वेळेस आपण बघतो की असे पण काही लोक असतात जे मुलीला जन्माला तर घालतात, पण त्याच वेळेस तिचा मानसन्मान करत नाही, तिला त्रास देतात. तर ह्या ज्या लोकांकडे जेव्हा मुली जन्माला येतात ना, त्यांचे काहीतरी मागील जन्माचे कर्मफळ असतात आणि त्यामुळे त्यांना तो त्रास होतो आणि त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या पोटच्या पोरीला त्यांना त्रास द्यावा लागतो आणि त्या गोष्टी होतात. पण या आपण म्हणू की हा तो माणूस किती वेगळा आहे, तो ते लोक किती विचित्र आहेत की ते त्यांच्या मुलीला त्रास देतात, पण तरीसुद्धा त्यांचे मागचे कर्म असतात, त्यांनी त्यांच्या त्या वागण्यामध्ये त्यांना ते भाग पडतं. पण तरीसुद्धा ज्यांच्याकडे तुम्हाला सांगते त्यांचे मागील जन्माचे काहीतरी पुण्यकर्म असतील म्हणून त्यांच्या घरात मुली ह्या जन्माला येतात. तर सगळ्यात पहिले आपण म्हणतो की पहिली बेटी ही धनाची पेटी असते. जेव्हाही आपण बघतो बरेचसे लोक आधीच्या काळात मुलगी झाली की त्यांना टेन्शन यायचं की आता हिचे लग्न करावे लागतील, हिच्यावर खर्च पाणी करावं लागेल, मग कसं होईल आपलं सगळं. पण आजकाल जेव्हा मुलगी होते तेव्हा तिला मुलांच्या बरोबरच मोजले जाते आणि एक वेळ मुलगा आपल्याला सांभाळणार नाही पण मुली आपल्या आईवडिलांना नक्कीच सांभाळते. ती कुठेही असो व आपल्या जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात असो, पण ती आईवडिलांची आठवण काढल्याशिवाय राहत नाही. तिला तिच्या आईवडिलांची आठवण पदोपदी येत राहते. एक वेळ मुलगा वेगळा राहू शकतो, एक वेळ मुलगा त्याचे जे कार्य आहे तो आईवडिलांशिवाय करू शकतो, पण मुलीचा जो दिवस आहे तो आईवडिलांबरोबरच चालू होतो. सगळ्यात पहिले जशी सासरी गेलेली मुलगी आहे, सगळ्यात पहिले सकाळी जर का तिची दिवसाची सुरुवात झाली तर पहिला फोन एकतर आईचा असतो, नाहीतर तिचा फोन तिच्या आईला जातो की काय करते काय नाही, आणि ह्या विचारपूसीमध्ये तिची जी भावना असते ती व्यक्त होत असते. त्यामुळे मुलगी ही खूप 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 भाग्यवान आहे. आणि त्याचबरोबर त्या लोकांच्या घरी जी ही जन्माला येते ते लोक पण खूप भाग्यवान आहे. तर आपण जसं म्हणतो पहिली बेटी ही धनाची पेटी आहे, त्याचबरोबर मुलगी झाली म्हणजे लक्ष्मी आली, घरात आपल्या लक्ष्मी आली. तर त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मीचं सुद्धा आपण म्हणतो एक प्रकारे तिचा रिस्पेक्ट केला पाहिजे, त्याचबरोबर तिला फुलांनी जपलं पाहिजे, तिला तिची खूप काळजी घेतली पाहिजे आणि तिची तेवढीच तुम्ही त्याचप्रमाणे तिला वाढवलं पाहिजे. कारण लक्ष्मीला आपण ज्या प्रकारे जेव्हा आपल्या घरात लक्ष्मी येते, जेव्हा आपल्या घरात धन वगैरे येते, संपत्ती येते, तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. पण तीच मुलगी जेव्हा येते त्यावेळेस बऱ्याचशा लोकांना आनंद होत नाही, बलकी त्याचा त्रास होतो. पण असं न होता तुम्ही तिलाच लक्ष्मी माना, तिला खूप छानपणे जपा आणि तिला खूप व्यवस्थित जपा, तिला वाढवा, तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा आणि त्यानंतर तुमच्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी माता ही खुश झाल्याशिवाय राहणार नाही, ती प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्ती नक्कीच होईल. त्यामुळे सदैव तुमच्या घरातल्या लक्ष्मीला म्हणजेच तुमच्या मुलीला दरवेळेस तिच्या मनासारख्या गोष्टी होऊ द्या. मनासारख्या म्हणजे माझा अर्थ इथं असा आहे की तुम्ही तुम्हाला जेवढं जमेल तिला छान जपा, तिच्या गोष्टींची काळजी घ्या. एक वेळ तुम्हाला सांगते, अशा गोष्टी असतात, कारण ही एक जगाची रीत आहे. एक वेळ सून, घरातली सून तिच्या सासू सासऱ्यांकडे थोडं दुर्लक्ष करू शकेल, पण मुलगी ही कधीच तिच्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करणार नाही. कुठल्याही कठीण वेळेस ती धावत पळत येईल आणि त्यावेळेस ती तुमच्या हाकेला येईल. त्यामुळे जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही तुमची मुलगी तुमच्या समोर असेल. त्यामुळे ह्या गोष्टीकडे नक्कीच लक्ष द्या. एखाद्या वेळेस तुम्हाला कधी कोणता त्रास होत असेल तरीसुद्धा तुमच्या मुलीचा सर्वात पहिला फोन येतो आणि ती विचारते, बाबा कशा आहात तुम्ही, आई कशी आहेस तू, तुला बरं आहे ना. या गोष्टी अशा भरपूर महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपल्याला तिची किंमत कळाल्याशिवाय राहत नाही. जेव्हा मुलगी आपल्या सासरी जाते तेव्हा जेव्हा आपल्याला तिची आठवण येते, तिच्या खेळण्याचा, तिच्या बडबडीची जेव्हा आपल्याला आठवण येते तेव्हा लक्षात येते की मुलीचा वास्तव्य, तिचा घरात वास्तव्य जो होता तो किती छान होता आणि आपण त्या आठवणीत रमू लागतो आणि त्याच आठवणी घेऊन आपण जगतो. कारण ती सासरी गेलेली असते आणि माहेरी तिची कधी ना कधी भेट होते. त्यामुळे मुलीला खूप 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 छानपैकी जपा. तुम्ही जर का दानधर्म करत असाल, तुम्ही लोकांना वाईट वाईट बोलत नसाल किंवा तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच तुमच्या घरात मुलगी जन्माला येते. त्यामुळे खूप चांगले कर्म करा, चांगलं वागा, लोकांशी चांगलं राहा. तुम्हाला जर देवाधर्माचं नाही जरी करता आलं तर पुण्यकर्म करा, लोकांना वाईट साईड बोलू नका, तुम्ही त्यांना दुखवू नका, सगळ्यात महत्त्वाचं आहे हे आहे. आणि ज्या लोकांमध्ये दान धर्म करण्याचे पुण्य कर्म असतात त्यांच्या घरी नक्कीच कन्याप्राप्ती होते, कारण कन्यादानपेक्षा मोठा दान नाही आहे आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा तो दान मिळतो, म्हणजे तुम्हाला कन्यादान करायचा योग मिळतो, हे खूप मोठं आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्ती होते. तुम्हाला माहिती नसेल पण ज्या लोकांच्या घरी कन्या प्राप्ती होते त्यांच्याकडे ते खूप नशीबवान असतात आणि ते खूप मोठ्या मनाचे असतात, त्यामुळेच देव त्यांना कन्या प्राप्ती देते. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते की कन्या आपल्या घरी झाल्यास आपल्याला आपलं घर धनधान्याने, समृद्धीने, सगळ्या गोष्टींनी भरलेलं असतं आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या सर्व गोष्टींमध्ये खूप आनंद मिळू लागतो. आणि तुम्हाला माहिती असेल, कुठलाही सण असू दे, कुठलीही काय गोष्ट असू दे, तुमची मुलगी आधी त्या गोष्टीसाठी तत्पर असते. माझ्या घरात सुद्धा मी सांगते, जर एखादा सण असेल किंवा एखादी छोटीशी गोष्ट असेल तर तिला जेव्हा हे कळतात ना की हा घरात काहीतरी गोष्टीची तयारी चालू आहे, तर तिचं असतं ना की हा मी हे घालणार, मी साडी घालणार, मी हे करणार, मी ते करणार. तिला खूप, ती अगदी आत्ता चारच वर्षाची आहे पण तिला गोष्टी कळतात, त्यामुळे ती खूप खुश होते. आणि तिला अशा सणवार, तिला लोक एकत्र आलेलं, परत कोणी आलं कोणी गेलं की तिला दुःख होतं, कोणी आलं की खूप आनंद होतो. ह्या गोष्टींमुळे आपल्या घरात समृद्धी, सुखसमृद्धी आणि खूप तुम्हाला सांगते अशा गोष्टी आणि अशा पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, त्यामुळे काय होतं आपलं घर सदैव भरलेलं राहतं आणि त्याचनुसार तुम्हाला सुद्धा कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता होत नाही. त्यामुळे जर का तुम्ही तुमच्या मुलीची काळजी घेत असाल तर नक्कीच तुम्ही पुण्यवान आहात आणि तुमच्या घरी जर का कन्याप्राप्ती झाली असेल तर नक्कीच तुम्ही पुण्यवान आहात आणि जर का नसेल तर नक्कीच तुमच्या घरी लवकरात लवकर कन्या जन्म व्हावं आणि त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी प्राप्ती तर होईलच, त्याचबरोबर एक छोटीशी कन्यासुद्धा तुमच्या घरी आल्यास तुम्हाला तिचा जो आपण म्हणतो ना, तिचं जे वास्तव्य असतं घरात ते कळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुमच्या घरी जर का छोटी कन्या असेल तर नक्कीच तिला छानपैकी फुलासारखं जपा आणि त्याचबरोबर तिची काळजी घ्या. याच पद्धतीने मी आजचा हा व्हिडिओ संपूर्ण करते आणि त्यानंतर भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि त्याचबरोबर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करू शकता, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.